सुरुवातीला बातमी आहे मंत्रालयाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाबाहेर एका महिलेनं राडा घातला. मानसिक रुग्ण असलेली ही महिला बिनदिक्कतपणे मंत्रालयाच्या सचिव गेटमधून आत जाते, देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड करते, मात्र तरीही सुरक्षा रक्षक गाफील राहतात. या सगळ्या राड्यामुळे मंत्रालयातल्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय.
आता लाडकी बहीण आमची किती रागात आहे आणि तिच्या मनामध्ये या सरकारच्या संदर्भात त्या लाडक्या बहिणीला किती चीड आहे हे सहाव्या मजल्यावर घुसून, मंत्रालयात घुसून या माझ्या लाडक्या बहिणीने दाखवून दिलं आहे.
एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ.
एका महिलेनं पास न काढता सचिव गेटमधून मंत्रालयात प्रवेश केला आणि फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड केली. कार्यालयाबाहेरील फडणवीसांच्या नावाची नेमप्लेट काढून टाकली. मंत्रालयात तगडी सुरक्षा व्यवस्था असताना हा प्रकार घडल्यानं चिंता व्यक्त केली जाते. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोडफोडीनंतर महिलेच्या व्यथा समजून घेणार असल्याचं म्हटलंय.
एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल. आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ.
या राड्यानंतर पोलिसांनी महिलेचा शोध घेतलेला आहे. मात्र या घटनेवरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फडणवीसांवर निशाणा साधला.
बहिणीचा आता लाडकी बहिणीचे मतं मिळवण्यासाठी हा जो इव्हेंट चालला आहे. आता लाडकी बहीण आमची किती रागात आहे आणि तिच्या मनामध्ये या सरकारच्या संदर्भात त्या लाडक्या बहिणीला किती चीड आहे हे सहाव्या मजल्यावर घुसून, मंत्रालयात घुसून या माझ्या लाडक्या बहिणीने दाखवून दिलं आहे की तुम्ही नालायक आहात, तुम्ही सत्तेवर बसण्याचे लायकीचे नाही आहात. आज त्यांनी मंत्रालयात जाऊन पाठी काढली, उद्या तिचा राग अनावर झाला तर यांच्या डोक्यावर पाठी हाणेल, इतका प्रचंड राग या भगिनींच्या मनात आहे.
आता ह्या गोष्टी कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय धिंडवडे उडतायत, कशा रीतीने प्रकरणं हाताळली जात आहेत, काय करतायत, कोणाचा या गोष्टीचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. आणि हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत राज्यामध्ये व्हावं यावर कुठेतरी सत्ताधारी सारवासारव करताना दिसत आहेत. हे कुठेही लोकांना अपेक्षित नाही आहे. लोक चिडले, लोक थांबली आहेत. आता निवडणुका फार जवळ आल्या नक्कीच, आणि लोक थांबली आहेत. लोक म्हणतात लवकर तुम्ही निवडणुका लावा, निवडणुका होऊ द्या, आम्हाला जो बदल पाहिजे तो दिसेलच.
दरम्यान फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड करणारी महिला मनोरुग्ण असल्याचं समोर आलंय. यापूर्वी देखील महिलेनं अशा प्रकारची वागणूक केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे.
गेल्या खूप म्हणजे 1-1.5 वर्षापासूनच ही जरा माथेफिरूच आहे जरा. आणि आमच्या ऑफिसमध्ये येऊन पण यांनी तोडफोड आणि खूप म्हणजे चाकूनी हल्ला करायचा पण एक कट केलेला.
त्याच्यामुळे असं आहे की म्हणजे आता काय बोलायचं, आता मेंटली डिस्टर्ब कोणी होऊ शकतो.
तिला तिचं कारण म्हणजे 2-3च कारण आहेत.
आणि त्यांना खूप त्रास व्हायची तेव्हा त्यांनी पण FIR केलेलं.
तिला सलमान खानशी एकतर लग्न करायचं आहे, तिचं ते लग्न नाही होत आहे.
त्याच्यानंतर तिला तेव्हा रिहॅबमध्ये पण टाकलेलं.
परत तिला महिला पहिली मुख्यमंत्री बनायचं आहे आणि तिला लोकसभेचं तिकीट हवं आहे.
मला वाटतं 1.5 वर्ष आधी, 1.5-2 वर्ष आधी.
हे याच्यावरच येऊन ते बॅनर फाडाफाडी हे करा, का ऑफिसच्या इथल्या कुंड्या असतील त्या तोडफोड करा, ऑफिसमध्ये कोण असेल तर त्याच्यावर एकटी दुकटी पोरगी दिसल्यावर
ते आहेच ना.
तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
तिच्यावर मग हल्ला करा.
का म्हणजे बॅगमध्ये त्याची एवढी मोठी चॉपर आहे, म्हणजे असं लास्ट टाइमचं काय होतं आपल्याकडे, चॉपरच होतं.
मग मागच्या वेळी जेव्हा FIR झाला, पोलिसांनी चॉपर जप्त नाही केला?
तर केलंय, पण त्याच्यानंतर त्यांनी दुसरी चाकू घेऊन, दुसरी घेऊन घेऊन फिरत होते आणि दाखवायची आम्हाला. ती मेंटली डिस्टर्ब आहे आणि ती भाजपचे सपोर्टरच आहे. असं नाही की त्या भाजपवर तिला राग आहे वगैरे, ती मेंटली डिस्टर्ब आहे. आणि ह्याच्यामध्ये पॉलिटिकल काही इंटेन्शन नाहीये, ह्याच्यात पॉलिटिकली काही इंटेन्शन नाहीये.
धनश्री ही मनोरुग्ण आहे असं इथल्या सोसायटीच्या लोकांचंच म्हणणं आहे आणि त्यामुळे आम्हाला देखील कधी कधी तिच्या वागण्याची भीती वाटते आणि तिच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये PIL दाखल करण्याच्या तयारीत तिथले रहिवासी आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.